नमस्कार मित्रांनो, जय शिवराय. तुम्ही बघू शकता शिरपुंजाचा भैरवगड आमचा झाला आहे. आम्ही एक वाजता शिरपुंजाचा भैरवगड केला आणि त्याच्यानंतर त्या भैरवगडापासून वीस किलोमीटरावर अं-, अंतरावर असणारा हरिश्चंद्रगडाच्या शेजारीच कोथळ्याचा भैरवगड म्हणून एक गड होता. आमचं लगेच ठरलं आणि आम्ही तो, अ, ट्रॅक करण्यासाठी इथं आलो. तुम्ही बघू शकता की आमची टीम चढायला आता आम्ही सुरुवात केलेली आहे. खूप दाट असं जंगल आपल्याला बघायला मिळतंय. खूप मोठं अभयारण्य आहे. या भैरवगडावर वरतीपर्यंत आपल्याला जायचंय. त्या बॅक साईडला जो डोंगर दिसतोय त्या डोंगरावर आपण जाणार आहोत. खूप दाट असं जंगल आहे. छोटीशी पायवाट आहे, तुम्ही बघा मागे इतकं घनदाट जंगल आहे की काहीच दिसत नाही. खूप छान असं वातावरण आज आहे. आताच ट्रेकला सुरुवात केली आहे कोथळीचा भैरवगड.
घनदाट जंगल, अशक्य सुंदर सह्याद्री. ते ते हा.
नमस्कार मित्रांनो, जय शिवराय. थोडा राहिला आहे आता, बऱ्याच उंचापर्यंत आम्ही चढत आलेलो आहे. तुम्ही तर बघू शकता की इथून कातड्यात थोड्या पायऱ्या कोरलेल्या आहेत. त्याच्यानंतर वरती तुम्हाला एक शिडी दिसते, त्या शिडीच्या मार्फत आपण वरती गडावर जाणार आहोत. तर वरती बघण्यासारखं काय आहे काय नाही आहे मी तुम्हाला सांगेल. पुढचा व्हिडिओ बघा. धन्यवाद. तर मित्रांनो तुम्ही बघू शकता वरती चढताना आपल्याला ह्या कातड्यात पायऱ्यानंतर आपल्याला ही जी शिडी लागते ही शिडी तुम्ही बघू शकता.
जास्त उंचीवर नाही आहे, पण मग डायरेक्ट स्ट्रेट आपण गडाच्या वरती जात असतो, त्याच्यामुळे. आणि या दिवसात सांभाळूनच, कारण की पूर्ण शेवाळ चिकन झालेलं आहे. हळूवार आणि एकदम सावधपणे आपल्याला ट्रॅक करायचा असतो, त्याच्यामुळे रिस्की जागा कोणी दाखवत नाही, कारण रिस्की ठिकाणी व्हिडिओ बनवू शकत नाही आपण, त्याच्यामुळे. तरी मित्रांनो काळजी घ्या. थोड्या वरती आल्यानंतर आपल्याला एक गुफा दिसते, कातळात चिरलेली ही गुफा आपल्याला बघायला मिळाली. इथं तुम्ही बघा की किती खोल असं आहे. या मार्गाने तिकडच्या साईडला जावं लागतंय. जय शिवराय मित्रांनो, फायनली आपण कोथळीचा भैरवगड येथे पोहोचलेलो आहोत. वरती टॉपचा व्ह्यू मी तुम्हाला दाखवतो. हे बघा, अशक्य असा सुंदर सह्याद्रीच्या रांगा, इतकं घनदाट जंगल आणि खूप सुंदर असं वातावरण आज आहे. पाऊस अजिबात नाहीये. कोथळीचा भैरवगडावर म्हणाल तर इथं काही विशेष बघण्यासारखं नाहीये, पण महादेवांचं, भैरवनाथांचं इथं एक छोटंसं मंदिर आहे. दोन पाण्याच्या टाक्या आहेत, ते तुम्हाला मी दाखवतो. इकडच्या या साईडला बघा, लेफ्ट साईडला. तर हे तुम्ही बघू शकता की किती सुंदर असं इथं मंदिर दि- आपल्याला दिसतंय. माझा मित्र माझ्यासोबत आहे, शिवा. शिवा फोटो काढण्यात गुंग आहे. सचिन दादा सुद्धा तुम्ही बघू शकता. हे बघा मित्रांनो, एवढं छोटंसं मंदिर आहे, खूप छान आहे. आणि तुम्हाला मी सांगितलं की दोन पाण्याच्या टाक्या इथे आहेत. हे बघा, माझ्या बॅक साईडला जे दिसत आहे हे एक पाण्याची टाकी आहे आणि दुसरी जी आहे ती ह्या साईडला आहे. जास्त कसरत नाही करावं लागली मित्रांनो वर- वरती चढायला. तुम्ही बघू शकता मागे पाठीमागे किती सुंदर व्ह्यू आहे. तो आता मोबाईलमध्ये तुम्हाला यदा कदाचित दिसत नसेल, पण इतकं सुंदर असं वातावरण या ठिकाणी झालेलं आहे. खूप ऊन पण पडलेलं आहे आणि धुकं पण कमी झालेलं आहे मित्रांनो. इथे जवळच हरिश्चंद्रगड आहे.